महाराष्ट्र सरकारच्या ग्रामीण विकास विभागाने शिक्षक बदली व्यवस्थापन प्रणालीसाठी नवीन ऑनलाईन पोर्टल सुरू केले आहे.
या व्हिडिओमध्ये संवर्ग 1 मधील शिक्षकांनी शाळेचा पसंतीक्रम कसा भरावा याचे प्रशिक्षण आम्ही दिलेले आहे. विशेष संवर्ग 1 मधील शिक्षकांना त्यांचा पसंतीक्रम भरण्यासाठी 4 दिवसांचा कालावधी देण्यात आलेला आहे. यानंतर बदली प्रक्रिया राबवली जाईल व त्यांना बदलीचे आदेश मिळतील. संवर्ग 1 मधील शिक्षकाने पोर्टलवर लॉग इन करावे. विशेष संवर्ग 1 मधील शिक्षकाने इंट्रा डिस्ट्रिक्टवर क्लिक करावे. त्यातील ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक केले की स्क्रीनवर तुम्हाला ॲप्लिकेशन टाईप व ॲक्शन हे दोन कॉलम दिसतील. केडर 1 समोर व्ह्यू ॲप्लिकेशनचा टॅब दिसेल. व्ह्यू ॲप्लिकेशनवर क्लिक केले की केडर 1 ट्रान्सफर फॉर्म स्क्रीनवर दिसू लागेल. त्यामध्ये शिक्षकाचे पहिले व शेवटचे नाव, शालार्थ क्रमांक, शाळेचा UDISE क्रमांक ही माहिती वाचनीय मोडमध्ये दिसेल. तसेच त्याखाली मला बदलीतून सूट मिळावी हा प्रश्न दिसेल व त्याखाली विशेष संवर्ग भाग 1चा प्रकार दिसेल. या दोन्ही गोष्टी तुम्ही आधीच भरलेल्या आहेत, त्या तुम्हाला बदलता येणार नाहीत. त्याखाली तुम्हाला पर्याय निवडा अशी सूचना दिसेल. पर्याय निवडण्यासाठी ॲड प्रेफरन्सेस या टॅबवर क्लिक केले की खाली लाल बॉक्समध्ये तुम्हाला मिनिमम चॉईसेस म्हणजे किमान पर्याय किती निवडायचे ते दिसेल. तुम्हाला कमीत कमी एक पर्याय निवडणे आवश्यक आहे. जास्तीत जास्त 30 पर्याय तुम्ही निवडू शकता. तुम्ही 30 पैकी किती पर्याय निवडले हे तुम्हाला येथे दिसेल. खालील ड्रॉपडाऊनमधून तालुका निवडावा व त्याच्या खालील ड्रॉपडाऊनमधून शाळा निवडावी. शाळा निवडताच त्या शाळेत किती मंजूर पदे, मंजूर कार्यरत पदे, सध्याच्या निव्वळ रिक्त जागा तसेच सध्या असलेल्या समानीकरणाच्या जागा आणि बदलीपात्र शिक्षकांच्या जागा या सर्व संख्या दिसतील. ॲड बटनवर क्लिक केले की ती शाळा तुमच्या पर्यायांच्या यादीत जोडली जाईल. सेव्ह या बटनवर क्लिक करून तुमचे पर्याय तुम्ही सेव्ह करावेत. येथे विशेष संवर्ग 1 मधील शिक्षकांनी लक्षात ठेवायचे आहे की तुम्हाला संभाव्य रिक्त जागा म्हणजे बदलीपात्र शिक्षकांच्या जागाच येथे पर्यायात दिसणार आहेत. तुम्ही निवडलेला पर्याय तुम्हाला डिलीट करायचा असेल तर या फुलीवर क्लिक केले की do you want to remove selected school हा पॉपअप स्क्रीनवर दिसेल. येसवर क्लिक केले की ती शाळा पर्यायातून निघून जाईल. परत ॲड प्रेफरन्सेसवर क्लिक करून तुम्ही शाळा जोडू शकता. तुम्हाला कमीत कमी एक पर्याय व जास्तीत जास्त 30 पर्याय येथे निवडायचे आहेत. एक पर्याय निवडूनही तुम्ही सबमिट बटनवर क्लिक केले की OTP प्रविष्ट करून तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट करू शकता. प्रत्येक वेळी तुम्हाला तुमचा फॉर्म सेव्ह करायचा आहे.
परंतु शिक्षकांनी फॉर्म सबमिट करणे आवश्यक आहे. त्याशिवाय तुमचे पर्याय ग्राह्य धरले जाणार नाहीत. तुम्ही फॉर्म सबमिट केला नाही तर तुमची बदली होणार नाही. तुम्ही भरलेल्या पसंती क्रमातील कुठल्याही शाळेमध्ये जागा उपलब्ध नसेल तर तुम्हाला विशेष संवर्ग 1 मधून बदली मिळणार नाही. अशा प्रकारे तुम्ही तुमचे पसंतीक्रम पोर्टलवर सबमिट करावेत. तेव्हा लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.